बदकाच्या आकारातलं बास्केट आहे. याच्यामध्ये आपण फ्रुट्स वगैरे रॅप करून देऊ शकतो किंवा एखादं तुम्हाला कोणाला तरी गिफ्ट द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळे प्रोडक्ट्स एकत्र टाकून असं छानपैकी त्याला रॅप करून देऊ शकता छान. तिथे पण मला वेगवेगळ्या लाईट्स दिसत आहेत, जसे कंदील टाईप आहेत. आपण हे बघा, हे घरात हॉटेलमध्ये सुद्धा याचा वापर केला जाऊ शकतो सुंदर प्रकारे. ह्या सगळ्या लाईट्स आहेत, हे लाईट लॅम्प्स आहेत जे खूप सुंदर वाटतात. बाहेर सुद्धा इथे लाईट्सचे वेगवेगळे हे आहेत. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये मंडळी स्वागत आहे. आणि बघतायत ना तुम्ही किती ऊन आहे बाहेर. तर आता मी क्रॉफर्ड मार्केटमध्ये आहे आणि क्रॉफर्ड मार्केटमध्ये ना किती सुंदर दुकान दिसलेलं आहे मला. हा हा, तिथे तुम्हाला सगळ्या लाकडी वस्तू मिळतात. तुम्हाला लाकडाचे ट्रे हवे आहेत, लाकडाचे लाईट्स हवे आहेत, लाकडाचे बास्केट हवे आहेत, गिफ्ट रॅपसाठी जर तुम्हाला हव्या बास्केट हवे आहेत, हे सगळं तुम्हाला एकाच दुकानात मिळतं आणि तेही बांबूपासून बनवलेलं. मंडळी आतमध्ये जाऊयात, त्यांचं कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला इथे पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर आता मी क्रॉफर्ड मार्केटमध्ये आहे आणि क्रॉफर्ड मार्केटमध्ये ना माझ्या लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघू शकता हॉटेल सदानंद आहे. त्याच्या अगदी अपोजिट साईडला ही एक छोटीशी लेन आतमध्ये जाते. तिथे आतमध्ये गेलात ना तुम्ही की Indian Cane House असं त्या दुकानाचं नाव आहे. आपण त्यांच्या दुकानात जाऊयात आणि त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. चला तर आता मी Indian Cane House या शॉपमध्ये आलेली आहे. आपण आतमध्ये जाऊया त्यांचं सगळं कलेक्शन बघूया. किती सुंदर प्रकारे तुम्हाला सगळी लाकडी ज्या घर सजवायच्या वस्तू असतात किंवा गिफ्ट देण्यासाठीच्या वस्तू असतात त्या सगळ्या यांच्याकडे मिळतात. लाईट्स आहेत लाकडातल्या, ट्रे आहेत लाकडाचे, सगळं आपण बघूयात त्यांच्याकडे आतमध्ये जाऊन. चला चला चला. तर आता मी Indian Cane House या शॉपमध्ये आलेली आहे आणि या शॉपमधले दिनेश आहेत, दिनेश काका आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि खूप सुंदर असं तुम्हाला लाकडाचं डेकोरेशनचं साहित्य मिळणार आहे जे तुम्ही गिफ्ट रॅपमध्ये देऊ शकतात किंवा तुम्हाला असे ट्रे खूप सुंदर सुंदर मिळणार आहेत जे इथे तुम्हाला खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि छान मिळतात. सो आपण ते बघूया. पण स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडे आणि काय काय आहे तुमच्याकडे मला सगळं सांगा. ही स्टार्टिंग प्राइस आहे का? 20 रुपये. वाव, याच्यामध्ये काय आपण ठेवू शकतो, काहीतरी असं ठेवून देऊ शकतो. एखादा पीस जर तुम्हाला एखादं चॉकलेट वगैरे कोणाला द्यायचं असेल ना, जे तुम्हाला पॅक करून सुंदर द्यायचं असेल तर त्याच्यासाठी हा छान ट्रे आहे. फक्त 20 रुपयाला स्टार्टिंग प्राइस, खूप सुंदर आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला 25 रुपयाला आहे ना हे असे छोटे छोटे कंटेनर मिळणार आहेत. हा 35 आहे का? छान आहे. ह्याच्यात भरपूर असे तुम्ही ॲक्च्युली ह्याचा वापर असा लाडू बिडू देण्यासाठी करू शकतात, लाडू वगैरे देण्यासाठी करू शकतात, जो तुम्ही दिवाळीत किंवा असा वापर करू शकतात नंतर. आणि हे बास्केट किती सुंदर आहे आपण बघू शकतो. बदकाच्या आकारातलं बास्केट आहे. याच्यामध्ये आपण फ्रुट्स वगैरे रॅप करून देऊ शकतो किंवा एखादं तुम्हाला कोणाला तरी गिफ्ट द्यायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही सगळे प्रोडक्ट्स एकत्र टाकून असं छानपैकी त्याला रॅप करून देऊ शकता छान. वाव, खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत इथे. हे किती सुंदर आहे आपण बघू शकतो. फक्त 200 रुपयाला आहे आणि हे छान छान बास्केट्स आहेत. याच्यात तुम्ही चॉकलेट्स वगैरे देऊ शकता किंवा हे काय आहे, 50% ऑफ आहे का ह्याच्यावर? 1250ला मिळणार आहे आणि मस्त मजबूत आहे हे. सो असे ट्रे सुद्धा खूप सुंदर सुंदर आहेत, जे 450 रुपयाच्या रेंजमध्ये वगैरे आहेत. याचबरोबर हे असे छोटे छोटे टोपल्या हवे असतील ना तर त्या सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे बघा, हे 250ला आहे. ही अशी छान बकेट आहे, याच्यामध्ये तुम्ही फुलं वगैरे टाकण्यासाठी परडी म्हणून याचा वापर करू शकता. हे बघा, असे तुम्हाला छोटे छोटे बास्केट्स मिळणार आहे, त्याच्यात तुम्ही खूप सुंदर सुंदर गोष्टी गिफ्ट देण्यासाठी हे करू शकता किंवा तुम्ही स्वतः सुद्धा असे घरात तुमच्या वापरू शकता. छान असं तुम्ही ह्याच्यावर फ्लावर्स ठेवू शकता जे घर सजवण्यासाठी असतात. तो खूप सुंदर आहे. याचबरोबर हा मला आवडला आहे, ह्यामध्ये आपण चपात्या ठेवू शकतो, चपाती भाकरी ठेवू शकतो.
हा चपाती
खूप सुंदर आहे आणि 550 रुपयाला हा तुम्हाला मिळणार आहे कंटेनर. याचबरोबर हे किती सुंदर बास्केट्स आहेत. हे पूर्ण 850ला आहे, एक 850ला आहे का?
सिंगल
हा एक ट्रे आहे आणि खूप सुंदर आहे. आणि सगळं काम कसले, बांबूच आहे?
बांबू आणि केन.
कोणतं?
केन केन.
हो. सो हे सगळं लाकडापासून बनवलं जातं आणि खूप सुंदर असं त्याला डिझाईन केलं जातं. खूप छान छान इथे वस्तू आहेत. त्याचबरोबर इथे आपण ट्रे बघू शकतो, किती वेगवेगळ्या व्हरायटीचे ट्रे आहेत. हे सगळ्या वेगवेगळ्या ह्याचे हे आहेत, फ्रूट ट्रे आपण म्हणू शकतो यांना, फ्रूट बास्केट म्हणू शकतो. हे 100 रुपयाला आहे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. सो आपण लग्नामध्ये हे बघतो आणि हे ते आहे अवेलेबल. सो याची किंमत आहे 250 रुपये. तर किती सुंदर आहे बघतो आपण. आणि याचबरोबर अशी ट्रेची खूपच व्हरायटी आहे इकडे. ते बघितलं ना तर तुम्ही असे क्रॉफर्ड मार्केटमध्ये ना भरपूर असे ड्रायफ्रूटचे दुकान आहेत, चॉकलेटचे दुकान आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जर तिकडनं काही गिफ्ट्स घेण्यासाठी घ्यायचं नसेल तर तुम्ही असं एक करू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स एकत्र करून किंवा वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स एकत्र करून तुम्ही एक गिफ्ट बनवू शकता. हे खूप सुंदर ऑप्शन असू शकतो. याचबरोबर आहे ना हा एक बास्केट खूप सुंदर आहे, आपण बघूयात. हे बघा किती सुंदर आहे, याचे हँडल्स पण मस्त आहेत आणि याची प्राइस आहे 1250 रुपये. तर हे झालं आपण बघितलं बास्केटमधल्या आणि व्हरायटी. याचबरोबर इथे एक पर्स आहे, ही पण खूप सुंदर आहे आणि ही सुद्धा 1250 आहे. किती छान आहे आपण बघू शकतो. ही बॅग आहे आणि ही बॅग तुम्हाला 1250 मध्ये या दुकानात मिळणार आहे. हे झालं इकडचं बॅग्स बघितल्या आपण, ट्रे बघितले, बास्केट्स बघितले. जर तुमच्या घरात एक छान असा कॉर्नर असेल जिथे तुम्हाला चहा प्यायला आवडत असेल किंवा तुम्हाला तिथे निवांत क्षण घालवण्यासाठी आवडत असतील, अशा ठिकाणी हे छान असं छोटेसे लाईट खूप सुंदर दिसतात. आणि त्या लाईटमधून ना तुम्ही बघितलं ना, एखादा जर तुम्ही त्या बल्ब लावलात ना तर ह्याचं पूर्ण तुम्हाला आहे ना रिफ्लेक्शन मिळतं पूर्ण घरात आणि खूप सुंदर वाटेल ते घरामध्ये. अशा वेगवेगळ्या लाईट्स, इथे पण मला वेगवेगळ्या लाईट्स दिसत आहेत, जसे कंदील टाईप आहेत. आपण हे बघा, हे घरात हॉटेलमध्ये सुद्धा ह्याचा वापर केला जाऊ शकतो सुंदर प्रकारे. ह्या सगळ्या लाईट्स आहेत, हे लाईट लॅम्प्स आहेत जे खूप सुंदर वाटतात. बाहेर सुद्धा इथे लाईटचे वेगवेगळे हे आहेत. 750 रुपयापासून स्टार्टिंग आहे लाईट्सची.
तर आपण त्या साईडला जे बघितलं ते भरपूर ट्रे होतेच. आपण इकडे सुद्धा बघू शकतो की वेगवेगळे ट्रे. त्याचबरोबर इथे आहे ना असा पाऊच आहे जो तुम्ही पेन वगैरे ठेवण्यासाठी वापर करू शकतात किंवा तुमचा फोन तुम्ही असा पर्समध्ये ठेवू शकता, ॲज अ पर्स तुम्ही वापरू शकतात. खूप क्यूट गोष्ट आहे ही, मला आवडलेली आहे आणि ह्याची प्राईस आहे 150 रुपये, 150 रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. याचबरोबर इथे वेगवेगळ्या ट्रेची आपण व्हरायटी बघितली ना तर खूप वेगवेगळ्या ट्रेची व्हरायटी आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे ट्रे आहेत. आपण हा एक बघूया. हा एक 450 रुपयाचा ट्रे जो मला खूप आवडलेला आहे, लाकडापासून बनवलेला व्यवस्थित सुंदर असा ट्रे आहे. इथे आपण बघितलं तर हे काय लॉन्ड्री बॅग आहे का?
हा.
आपण बघूयात एक काढून ती लॉन्ड्री बॅग. त्याच्यामध्ये सुद्धा साईज अवेलेबल आहे. तुम्हाला जर छोटी मोठी साईज हवी असेल ना तर ती सुद्धा मिळणार आहे. चॉकलेट रॅपसाठी किंवा यासाठी सुद्धा भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीचे इथे बास्केट आहेत. आता आपण हा लॉन्ड्री बॉक्स बघूया. बघा, हा लॉन्ड्री बॉक्स आहे आणि हा तुम्ही घरात ठेवू शकतात. 2550 रुपयाला तुम्हाला हा मिळणार आहे. आता इथे बास्केट जे आहेत ना हे तुम्ही एक गिफ्ट म्हणून कोणाला तरी देण्यासाठी हे तुम्ही वापरू शकता. गिफ्ट देण्यासाठी जर तुम्हाला ड्रायफ्रूटची भरपूर व्हरायटी किंवा चॉकलेटची भरपूर व्हरायटी किंवा फळांची भरपूर व्हरायटी तुम्हाला पॅक करून कोणाला तरी गिफ्ट करायचं असेल तर तुम्ही हे बास्केट्स देऊ शकतात. याचबरोबर आता आपण इकडे येऊया. इथे सुद्धा खूप सुंदर सुंदर बास्केट्स आहेत. ही एक पर्स काय आहे, हे बास्केटच आहे, बास्केट आहे, सॉरी, ही एक बास्केट आहे.
बास्केट.
ह्याचा तुम्ही ना खूप सुंदर असा वापर पर्स म्हणून सुद्धा करू शकता असं मला वाटतं, पण ते तुमच्यावर आहे. सो खूप सुंदर अशी बास्केट मला दिसलेली आहे आणि जे 1250ला आहे, खूप छान आहे. याचबरोबर ते एक काय आहे मागे ते पण बघू शकतो. वाव, ही परडी आहे आणि ह्या परडीत आपण अशी छान छान फुलं घेऊन बागेत जाऊन घेऊन जाऊ शकतो आणि याचबरोबर याचा तुम्ही विविध वापर करू शकता. खूप सुंदर अशी परडी आहे, किती छान डिझाईन आहे आणि किती छान नक्षीकाम त्याच्यावर केलेलं आहे आपण बघू शकतो. लाकडापासून बनवलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. खूप छान असं सावंतवाडीला आल्याचा फील होतोय. तर आता हे बास्केट जे आहे ना यासोबत तुम्हाला इथे हे जे बास्केटमध्ये तुम्हाला फळं किंवा जर तुम्ही कुठेतरी बाहेर जातायत आणि जर तुम्हाला काहीतरी ग्रॉसरी वगैरे न्यायची असेल किंवा फळं न्यायची असतील, खाऊचे पदार्थ न्यायचे असतील तर तुम्ही या बास्केटमध्ये टाकून घेऊन जाऊ शकता आणि हे तुम्हाला 1550ला मिळतं इथे. खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे वेगवेगळे बास्केट्स, वेगवेगळे ट्रे इथे अवेलेबल आहेत आपण बघतोय. हे असे वेगवेगळ्या साईजचे सुद्धा आहेत. याचबरोबर अजून भरपूर गोष्टी आहेत ज्या इथे अवेलेबल आहेत. तर आता आपण हे सगळे बास्केटचे वगैरे प्रकार बघितलेले आहेत. पण जर तुम्हाला असा मॅट हवा, म्हणजे जर तुम्हाला एखादी गरम वस्तू याच्यावर ठेवण्यासाठी जो मॅट असतो ना तो हा आहे आणि याच्यावर तुम्ही मस्त असं गरम टोप किंवा कढई वगैरे असं गरम गरम ठेवू शकता आणि याची किंमत आहे 350 रुपये. सो अशा सुंदर सुंदर गोष्टी ज्या लाकडापासून बनवलेल्या आहेत ह्या मी सगळ्या तुम्हाला आज एक्सप्लोर केलेल्या आहेत, ज्या मुंबईत तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. तर इथे नक्की या, खरेदी करा आणि भरपूर सारी शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.